श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक 27 व 28. श्लोक 27. असे भोगुनी पंचचत्वारी मासी, पुढे दैव योगे सख्या जन्मलासी. कसा विसरे ध्यान सोहम पुढे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. 9 महिने गर्भवासाचे दुःख भोगून नंतर दैवयोगाने तू जन्म घेतोस, परंतु पूर्वी गर्भात असताना असणारे स्वरूपाचे स्मरण नंतर तू कसा बरे विसरून जातोस? त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? समर्थ सांगत आहेत की असं अनिर्मळ शरीर जीवाला प्राप्त होत असतं. गर्भवासात असताना किती दुःख भोगावं लागत असतं. समर्थ दासबोधात त्याचं वर्णन करतात. ऐसीए कारागृहे वस्ती, नवमास बहु विपत्ती, नवही द्वारे निरोधती वायू कैसा तेथे, वोका नरकाचे रस झिरपती, ते जठराग्निस्तव तापती, तेने सर्व काही उकडती अस्थि मांस. अशा या गर्भवासामध्ये मातेच्या पोटात जीव उकडून निघत असतो. नाक तोंड बंद अशा अवस्थेत थोडे थोडके नाही तर 9 महिने त्याला गुदमरत राहावं लागतं. हीच गोष्ट त्यांनी मनाच्या श्लोकात सुद्धा सांगितली आहे. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बालकासी. तेथे असताना त्या कारागृहातून सुटका व्हावी म्हणून जीव परमेश्वराची करुणा भागतो. येथून सुटका झाली तर स्वहित करून गर्भवास चुकवीन असे देवाला वचनही देतो. तेथून सुद्धा सहज सुटका होईल असं नाही. केव्हा केव्हा जन्म घेत असताना प्राण गमवावे लागतात. पूर्वजन्मीचं पुण्य असेल तर गर्भवासातून सुटका होते व सुखरूपपणे जन्म मिळतो. परंतु गर्भवासात असणारे परमेश्वराचं स्मरण बाहेर येताच लोप पावते. गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. वृत्ती शून्याकार होते व पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकतो. यासाठी समर्थ सोप्या अशा राममंत्राचा उपाय सांगत आहेत. श्लोक 28वा. कळे वायूचा स्पर्श होताची जेव्हा, रडे बाळकोहम म्हणे जीव तेव्हा, पुढे खेळ नाना परी खेळ सिरे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे.
जन्म घेतल्यावर पहिला वायूचा स्पर्श होतो व तू रडू लागतोस व कोहम म्हणजे मी कोण असं म्हणू लागतोस आणि नंतर नाना प्रकारचे खेळ खेळत राहतोस. त्यापेक्षा हरेराम या सोप्या मंत्राचा जप तू कर. गर्भवासात असताना जीव कितीतरी दुःख भोगत असतो. नाक तोंड बंद अशा स्थितीत उलटे टांगून घेऊन 9 महिने राहावं लागतं. तेथून सुटका व्हावी म्हणून शेवटी प्रार्थना करतो. दैवयोगाने जन्म मिळाला की पहिला वायूचा स्पर्श होतो. एकदा पहिला श्वास घेतला की जीवाचा बाह्य जगाशी संबंध येतो. मग वृत्ती शून्याकार होते. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले, पुढे वाढवू लागले दिवसेंदिवस. पहिल्या श्वासाबरोबरच अहंकाराची जाणीव होते. जीव स्वतःला परब्रह्मापासून वेगळे समजतो. जीव गर्भवासाचे दुःख विसरतो. गर्भात असेपर्यंत सोहम म्हणणारा जीव पण गर्भवासातून बाहेर येताच कोहम म्हणू लागतो. वृत्ती शून्याकार झाल्यावर बाहेर आल्यावर अज्ञानातच सुख मानतो. बाळ जसे जसे मोठे होऊ लागते तस तशी त्याची नानाविध खेळ खेळण्याची आवड वाढू लागते. पुढे लो लागला खेळाचा, कळप मेळविला पोरांचा, आल्या गेल्या डायाचा, आनंद शोक वाहे श्रीराम. जसा जसा मोठा होईल तशी त्याची आवडीने कर्मफळाची इच्छा धरून कर्मे करण्याची वृत्तीही वाढू लागते आणि मग या चक्रातून सुटकाच होत नाही. अहंकाराने स्वतःकडे कर्तृत्व भाव घेऊन कर्मे करीत राहायची व त्या कर्मांची सुखदुःख रूप फळे भोगायची व ती भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्माला यायचं व मृत्यू पावायचं. हा खेळ अखंड चालू राहतो. दुःख भोगायला लागलं की मग परमेश्वराची आठवण येते. पुन्हा या संसारात फेरे घ्यायला नको असं वाटू लागते. पण सुखाचे दिवस येताच पुन्हा जीव संसारात रमून जातो. हा खेळ संपतच नाही. पण मग जन्ममरणातून सुटका हवी असेल तर मन संसारापासून विमुख झाले पाहिजे. त्यासाठी राममंत्र हा सोपा उपाय आहे असं श्री समर्थ सांगत आहे. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागात पाहू. आज इथेच थांबूया. हरिओम तत्सत.